नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये या ठिकाणी जूनच्या सुरुवातीलाच पेरणीयोग्य पावसाने हजेरी लावल्याने खरीप हंगामातील पेरण्या 7 ते 10 जून दरम्यान झाल्याने शेतकरी आता आंतरमशागतीची लगबग करत असल्याने दिसून येत आहे. यावर्षी पाऊस समाधानकारक पडत असल्यामुळे पिकात तणही वाढत आहे. वापसा झाल्यावर लगेच पिकांची मशागत शेतकरी करत आहेत. परिसरातील यंदा नक्षत्राच्या सुरुवातीलाच पावसाने जोरदार हजेरी लावली. यामुळे खरीप हंगामातील कापूस, तूर, मूग, सोयाबीन, बाजरी, तीळ, उडीद, मटकी पिकांची पेरणी वेळेवर झाली. तसेच पेरणी झाल्यानंतर 15 दिवसाच्या पेरणीनंतर पिके उगवून आलेले आहेत. पिकाबरोबरच तणही वाढत असल्यामुळं शेतात वापसा झाला की शेतकरी या ठिकाणी आंतरमशागतीची लगबगीला सुरू केलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पहा, तुमच्याकडे म्हणजे पाऊस सुरू आहे का सध्या बंद आहे, काय दिवस सांगा. या ठिकाणी बीड जिल्ह्यात तरी सध्या तरी पावसाने उघडीप दिलेली आहे. पावसाने काही दिवस विश्रांती घेतलेली आहे. तर या तुमच्याकडे कसं काय, तुमच्याकडे कुठलं पीक घेतलेलं आहे किंवा तुमच्याकडे कोणतं पीक घेतात, तुमच्याकडे शेतीमध्ये काय असतं, नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता. मित्रांनो, ही जर तुम्हाला माहिती थोडी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशीच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.